गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ, जय शिवराय मित्रांनो. तर तुमचे स्वागत आहे आपल्या L O C is लाईव्हमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत मांढरदेवी काळूबाईला आईच्या दर्शनासाठी. हे मंदिर पुण्यापासून सुमारे ऐंशी ते पंच्याऐंशी किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि मुंबईपासून दोनशे ते अडीचशे किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हा पहिलाच व्लॉग आहे, तर थोडं समजून घ्या, काही चुकलं असेल तर माफ करा. आपल्या असेच ॲडव्हेंचरने भरलेल्या खूप सारे व्हिडिओ येणार आहेत. सह्याद्रीमध्ये फिरणार आहोत, खूप जास्त एक्सप्लोर करणार आहोत, खूप मजा करणार आहोत. असेच व्हिडिओला प्रतिसाद देत राहा आणि आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, करून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ ॲडव्हेंचरने भरलेले सह्याद्रीमधले सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
तर मित्रांनो, मांढरदेवी काळूबाई हे देवस्थान स्वयंभू आहे आणि इथे जाण्यासाठी तुम्हाला भोर गावातून आंबाडे गावात यायचं आहे. आंबाडे गावातून मांढरदेवीचा घाट चालू होतो. हा घाट एवढा भारी मित्रांनो, तो तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. तर तुम्ही आपला व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सध्या आता आपण आहोत बोपदेव घाटामध्ये. तर मित्रांनो, आई काळूबाई हे कोणाचं रूप आहे, आई काळूबाई देवी कशी प्रकट झाली हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. थोडक्यात तुम्हाला देवीची कथा मी सांगणार आहे थोडक्यात. त्याआधी तुम्ही हे बघा मित्रांनो, काळी भोर नांगरलेली जमीन, त्यात सूर्याचे पहाटेचे कवळे किरणे, काय ते सौंदर्य मनाला हरवून टाकेल असं सौंदर्य आहे. आत्ता मी कोडिंग गावाच्या वेशीवर आहे आणि इथून आपल्याला समोरचे डोंगर रांग दिसते, बघायला भेटते ती. काय नाद आहे राव ते रांग, असं ढग खाली उतरून डोंगरावर नाचतंय. फुल पैसा वसूल शो आहे मित्रांनो, नादच नाही. इथून पुढे जाताच आपल्याला डाव्या साईडला जे दिसतंय, जे डोंगर लाईन दिसते ते काय माहिती आहे का मित्रांनो? पुरंदर किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
इथून वाट आहे पुरंदर किल्ल्याला जाण्यासाठी. आपण आता लगेच तर नाही जाऊ शकत, पण पुढच्या वेळेस नक्की जाऊ आपण इथे. तर भावांनो, आता मी चिवेवाडी घाटामध्ये आहे. लय भारी घाट आहे. पुरंदर किल्ला आहे ना आपला, त्या किल्ल्याच्या बाजूलाच हा घाट आहे. खूप छान घाट आहे. हे सौंदर्य तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहे, पण खरंच सह्याद्रीच्या सौंदर्याची तुलना नाही होऊ शकत कुठेच. एवढा भारी हा सह्याद्री. चला तर मंडळी, आता आपण सुरू करूया काळूबाईच्या कथेला. सातारा जिल्ह्यामध्ये वाई तालुका आणि वाई तालुक्यामध्ये मांढरदेवी नावाचं गड आहे. मांढर गावाच्या जवळ आणि मांढर गडावरती अखंड महाराष्ट्राची आदिमाया शक्ती कुलमाता आई काळूबाई विराजमान आहे. तर भावांनो, पौष पौर्णिमेला लाखो भाविक इथे येतात, आई काळूबाईच्या पायी नतमस्तक होतात. पण पौष पौर्णिमेला आई काळूबाईची यात्रा का भरते हे आपण जाणून घेऊया. एक लाक्यासूर नावाचा राक्षस होता. तो त्या मंदार पर्वतावर राहत होता. देवाधिदेव महादेव यांचा तो भक्त होता. त्या लाक्यासुराने महादेव यांना प्रसन्न होण्यासाठी खूप कडक तप केले आणि काही काळानंतर महादेव त्याला लाक्यासुराला प्रसन्न झाले आणि वरदान मागायला सांगितले. तेव्हा या लाक्यासुराने अमर व्हायचं वरदान मागितले. तेव्हा महादेवानी वरदान दिले, तुला या पृथ्वीवरील कोणताही मनुष्य किंवा पशुकडून तुझी दिवसा होणार नाही. पण महादेवानी स्त्री हे नाव नाही घेतले. हे वरदान दिल्यानंतरला त्या लाक्यासुराने पृथ्वीवरती धुमाकूळ घातला. कोणत्याही देवाची पूजा करायची नाही, पूजा करायची ती फक्त माझी, हे सांगायला लागला आणि जो ऐकत नाही त्याला तो मारून टाकायचा. आता आपण पुढे कंटिन्यू करू. त्याआधी तुम्ही हा व्ह्यू पॉईंट बघा. नानामाची व्ह्यू पॉईंट आहे असं मी ऐकलं तिथे, मला पण नीट नक्की माहिती नाही. आता करायचं काय कोणालाच काय कळत. ह्या लाक्यासुराने खूप लोकांना त्रास दिला होता. देवदेवतांचे मंदिर तोडून टाकायचा, लोकांना मारायचा, पूजा माझी करा नाहीतर मी तुम्हाला मारून टाकेन. सर्व लोक घाबरून गेले, त्याला कोण वाचवेल.
मित्रांनो, आता आपण आहोत आंबाडे गावामध्ये. हे माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हे आंबाडे गाव. ह्या गावामधूनच मांढरदेवीचा घाट चालू होतो, हे काळूबाईचा जायचा घाट चालू होतो. ह्या घाटाचे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. आपल्या सुंदर असा घाट आहे. आपण तुम्हाला अजून पुढे दाखवणार आहे घाटाचा व्ह्यू वगैरे सर्व विषय दाखवणार.
त्याच मंदार पर्वतावर मांडल्य ऋषी राहत होते. ते सुद्धा महादेवाची आराधना करत असे. तेव्हा सर्व लोकांनी मांडल्य ऋषींकडे धाव घेतली, आम्हाला या संकटातून वाचवा, हा राक्षस आमचा जीव घेईन, काहीतरी करा. तेव्हा मांडल्य ऋषीने महादेवाला तप केले, यज्ञ करून प्रसन्न करून घेतले आणि सांगितले, महादेवा त्याचा तुम्ही वध करा. महादेव म्हणाले की मला त्याला मारता येणार नाही, कारण त्याला कोणताही मनुष्य म्हणजेच पुरुष मारू शकत नाही. तेव्हा माता पार्वती म्हणाले, त्याला स्त्री मारू शकते. तेव्हा माता पार्वतीने आदिमाया शक्ती आई काळेश्वरीचं रूप. तेव्हा आई काळेश्वरी भैरवनाथाच्या मदतीला गेली. आई काळूबाईचं आणि लाक्यासुराचं युद्ध सात दिवस चालू होतं, पण हा लाक्यासूर मरत नव्हता, कारण ह्या लाक्यासुराला दिवसा मरण नव्हतं असं त्याला वरदान भेटलं होतं. आई काळूबाईच्या मदतीला माता सटवाई आली आणि तिने सांगितलं, लाक्यासुराला मारायचं असेल तर रात्री मारावं लागेल. दुसऱ्या दिवशी रात्री मातेचं युद्ध चालू झालं आणि तो दिवस होता पौष पौर्णिमा. मग तेव्हा लाक्यासूर म्हणाला की मला माणसाचं रक्त प्यायला भेटलं पाहिजे. तेव्हा आई काळूबाई म्हणाली, तुला इथून पुढे कोण मनुष्याचं रक्त प्यायला भेटणार नाही, पशुपक्षीचं रक्त प्यायला भेटेल. म्हणून तुम्ही लोक आज जे काळी काळू तर ते तुम्ही आई काळूबाईसाठी नाही कापत आहे, ते तुम्ही त्या लाक्यासुरासाठी कापताय. आणि आई काळूबाईला गोडाचा नैवेद्यच लागतो, जो आपण पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य दाखवतो ना, तुम्ही जे कापताय, जे नॉनव्हेज करताय ते लाक्यासुरासाठी करताय.
Thank you thank you दादा. आपण आता मित्रांनो क्षेत्र काळूबाईला पोहोचलेलो आहोत. ते व्हिडिओ घ्यायचं ते हे मारुतीरायाचं मंदिर आहे. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत काळूबाई मंदिरापाशी. हे आहे काळूबाईचं मंदिर, देवीचं मंदिर.